प्रभा विश्रांतीगृह, जे नितीन गडकरी साहेबांनी एका पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं, जवळपास एकशे पंधरा वर्ष हे जुनं आहे. कोल्हापूरमधून पुण्याला आलेले पैसे भेटलात भावन, कारण सँडविच एवढं भारी आहे. तर नमस्कार मंडळी, मी MastMasalaSafar. आज आलोय मी पुण्यामध्ये आणि पुण्यातले आपण स्ट्रीट फूड्स ट्राय करणार आहे. तर सगळ्यात पहिला आपला स्पॉट आहे सुदामाचे पोहे. बरोबर शनिवार वाड्याच्या समोरच आहे सुदामाचे पोहे म्हणून. यांच्याकडे व्हरायटीज ऑफ पोहे मिळतात आणि त्यातले मी घेतल्यात इंदोरी पोहे. यावरती बुंदी, मसाला आणि डाळिंब टाकून देतात आणि थोडीशी कोथमीर. खरंच टेस्ट भारी आहे, आवडलं मला. थोडेसे गार आहेत पण चवीला मस्त आहेत. कारण काय माहितीये का, मी थोडं वेळानं आलोय, आता वाजल्या जवळपास दीड ते दोन. हे पोहे खायचं टायमिंग नाही, पुरणपोळी खायचं टायमिंग आहे. तर मस्तपैकी सुदामाचे पोहे खाऊन मी आलो इराणी चहा प्यायला. बरोबर शनिवार वाड्याच्या समोरच आहे आणि सुदामाचे पोहे खाऊन एक पन्नास फूट किंवा पन्नास मीटर पकडून चला, जवळपासच आहे. टेस्ट करून बघतो. हा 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 जर पुणेरी भाषेत म्हणायचं झालं तर एकदम सुरेख आणि अप्रतिम. आणि आमच्या कोल्हापुरीमध्ये म्हणायचं झालं एकदम विषय हार्ड क्वालिटी विषय आहे. हा हा टॉपचा विषय. तर ह्यामध्ये जी शई घालून दिल्यात की नाही, म्हणजे शई म्हणजे मलाई, ती एकदम घट्ट आहे, दाट आहे, एकदम भारी वाटते. अशी थिकनेस त्याचा भरपूर भरपूर आहे. सूरज इराणी चहा बरोबर शनिवार वाड्याच्या समोर आणि सुदामा पोहेच्या जवळच आहे. आता आपला तिसरा स्पॉट आहे वैद्य उपहारगृह. पुण्यातलं सगळ्यात जुनं उपहारगृह आहे, जवळपास एकशे पंधरा वर्ष हे जुनं आहे. मी घेतलो यांची स्पेशल मिसळ. ह्यामध्ये नॉयलॉन पोहे वगैरे आहेत आणि हा रस्सा तर्री. पुण्यामध्ये तुम्हाला असे ब्रेड बघायला मिळणार नाहीत, पण या ठिकाणी हे ब्रेड मिळतात. टेस्ट करून बघूया. मस्त आहे, अप्रतिम, एकदम भारी चव आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, छान वाटली, आवडली मिसळ. अशी जास्त तिखट नाही आहे, थोडीशी गोडसर आहे, भारी वाटतं खायला. हे नायलॉन पोहे, ही शेव मस्त लागते. आणि इथं तुम्हाला खरवस पण मिळतं, जर खरवस खायची इच्छा असेल तर तुमची, तर खरवस पण खाऊ शकता तुम्ही. हम्म लाजवाब, भारी आहे. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, हे जे शेव आणि हे चिवडा वगैरे आहे की नाही, हे रोजचा रोज डेली बनवला जाते, वेगळा शिळा वगैरे काय नसतोय, त्यामुळं प्रॉपर त्याला टेस्ट येते. हा जो रस्सा आहे की नाही खूप छान आहे, अप्रतिम आहे. जर पुण्यामध्ये आला तर डेफिनेटली इथे व्हिजिट करा, वैद्य उपहारगृह. एकदम बेसिक आहे, बाहेर जरी बघितला की नाही तुम्ही, छोटासा बोर्ड आहे, असं लई मोठं हे वगैरे काय नाही, एकदम रेट्रो आहे. खरं टेस्ट वगैरे भारी आहे, वाईब्स इथला एक नंबर आहे. हे खरवस आहे की नाही, यावरती जायफळ वगैरे टाकले, एवढं भारी लागते. जायफळचा ॲरोमा आहे की नाही, खरोखर हिट करतोय डोक्यामध्ये. इथं जास्त गोड नाही आहे. याला खरवस काय असतंय हे माहित नाही अजून. कॅमेरामॅनला माहित आहे का खरवस काय असतंय ते? तर आता मी आलोय तुळशीबाग एरियामध्ये आणि इथलं फेमस सुप्रीम सँडविच ट्राय करायला लागलोय. आणि या यांच्याकडं मिळतोय यांचा सिग्नेचर डिश नेपोलियन सँडविच. ह्यासोबत बीटरूट सुद्धा देतात, बीटरूट, कांदा, काकडी आणि साईडला सॉस आहे. टेस्ट करूया. हम्म. अप्रतिम भारी आहे, तिखट नाही आहे, एकदम माइल्ड आहे. असं थ्री लेअर मध्ये सँडविच आहे. इथं जरा गर्दी असता, त्यांनी म्हणतात त्यांच्याच जागेत उभारून खावा. तर आता आलोय मी प्रभा विश्रांती गृहामध्ये. हेच ते प्रभा विश्रांती गृह जे नितीन गडकरी साहेबांनी एका पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की मला इथले त्यांचे वडे आवडतात म्हणून. तर टेस्ट करून बघूया. मी घेतलोय बटाटे वडा, डबल आहे, त्यामध्ये डबल वडापाव आणि दोन स्लाइस येतात. स्लाइस म्हणजे दोन ब्रेड येतात आणि इकडं कांदा लिंबू. तर सुरुवात करूया. हा लिंबू, कांदा भरपूर वाटायला लागला यात. थोडंसं गोडसर आहे पण टेस्ट अगदी चविष्ट आहे. जो वडा आहे की नाही एकदम मस्त फ्राय केलेला आहे. सांबार वडा आणि कॉम्बिनेशन हे दोन्हीचे एकदम मॅच झाले. जर तुम्हाला हे टेस्ट करायचं असेल तर कुठे यायचं माहिती आहे का? शनिवार पेठेमध्ये बरोबर गायकवाड तालमीच्या समोर आहे आणि सोमवारी बंद असते हे, त्यामुळं प्रॉपर प्लॅनिंगनुसार या. कांदा तर विसरलेलाच मी खायला, मला कांदा लागतोय. वडा अगदी मस्त फ्राय झालाय, पिठाचा वापर कमी केलाय, त्यामुळं टेस्ट भारी येते. आणि ह्यामध्ये हळद वगैरे काय वापरलं नाही. तर जे हे सॅम्पल आहे की नाही, यामध्ये शेंगदाण्याचा वापर जो केला की नाही तो एकदम भारी वापर केला. खाताना प्रत्येक घासाला तुम्हाला शेंगदाणा लागतात, त्यामुळं थोडंसं क्रंची, थोडंसं गोडसर. पीनट बटर कसं खातोय की नाही, पीनट बटरची जी सेम पीनट बटरची जी टेस्ट असते की नाही ती तशी वाटते मला. नो वरी गाईज, आपला पहिला का दुसरा ब्लॉग आहे, थोडंफार चुकावा लागला, काय विषय नाही. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण सुधारू, काय विषय नाही, कारण चुकीतूनच माणूस सुधारत असतोय. आता आपण आलोय सदाशिव पेठेमध्ये अंबिका सँडविच ट्राय करायला. बरोबर श्रीमंत पेशवाईच्या बरोबर समोर आहे. इथं हे भरपूर फेमस आहे. मी कोल्हापुरात बघितलं होतं, म्हणजे एका रीलमध्ये बघितलं होतं आणि आज सँडविच खायला आलोय. भरपूर उशीर थांबून आमचे दोन सँडविच आल्यात. यामध्ये मी घेतलाय एक पेशवाई आणि एक पिझ्झा ब्रेड. ट्राय करून बघतो. हम्म एकदम भारी आहे. यामध्ये मसाला वगैरे जे वापरल्यात की नाही खरंच क्वालिटी लागायला लागल्यात आणि गार्निशिंग वगैरे मस्त केले यामध्ये. आणि वेजेस पण भरपूर आहेत, क्रीमी आहे आणि थोडंसं क्रंची पण आहे, कारण ग्रिल्ड आहे ना हे. भरपूर चीज आहे यामध्ये. मला वाटलं होतं मला वाटलं होतं फक्त इंस्टाग्राम आणि युट्यूबवरती फक्त हे जी हाईप आहे अंबिका सँडविचची, पण रिअली ज्या वेळेला मी इथे येऊन टेस्ट केलं खरंच क्वालिटी विषय आहे, विषय हार्ड आहे. भागात चर्चा म्हटला तर अंबिका सँडविच.
कोल्हापूरमधून पुण्याला आलेले पैसे भेटलात भावांनो, कारण सँडविच एवढं भारी आहे. आणि एक सँडविच एवढं मोठं आहे की नाही, एक खाल्ला की नाही पोट गच्चच होते, दुसरं काय खायचंच नाही. मी दुसरं सँडविच ट्राय करायला लागलोय आता. हे बहुतेक पेशवाई आहे वाटतं, ते मगाचं पिझ्झा बेड होतं, कारण दिसायला दोन्ही सेम असल्यामुळे आहे की नाही काय लक्षात येईना. आता खाल्ल्यानंतर ना लक्षात येईल काय कोणता सँडविच आहे. गच्चमध्ये आहे, लोडेड आहे, एकदम फुल्ली लोडेड. सॉस वगैरे लावून दिलाय. टोटली दोन्ही पण डिफरंट सँडविच आहेत, पण जास्त एवढा असा फरक नाही. खरंच वर्थ it आहे. मी पुण्याला आलोय की नाही, म्हणजे सँडविच खायसाठी आलो होतो मेन म्हणजे, वर्थ it आहे. तर मगाशी मी म्हणलेलो होतो एक पिझ्झा, दोन सँडविच घेतलेले, त्यामध्ये जास्त फरक नाही असं म्हणलेलो, पण थोड्या वेळानं मी जर असं म्हणजे टेस्ट तोंडामध्ये यायला लागली त्यावेळेला मला कळालं हे पेशवाई सँडविच आहे आणि हे थोडंसं तिखट येते, एक्स्ट्रीम असं नाही पण तिखट येते, भारी लागते, वांड लागते.